नमस्कार मंडळी, मी किशोरी, Kishori's kitchen marathi तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज मी बनवलेली आहे palak bhaji. तर ही palak bhaji मी कशा पद्धतीने तयार केलेली आहे तर त्याचीच रेसिपी आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ह्या पालेभाज्या ज्या आहेत त्या खूप लवकर खराब होतात, तर त्यामुळे ती लवकरात लवकर खराब होऊ नये, जास्तीत जास्त दिवस टिकावी ह्यासाठी मी अशा पद्धतीने पालेभाज्या ज्या आहेत त्या स्टोअर करून ठेवत असते. तर भाजी बाजारातनं आणल्यानंतर निवडून घ्यायची, पूर्ण छान अशी निवडायची ती. आणि आपल्याकडे अशा प्रकारे आईस्क्रीमचे डबे किंवा चॉकलेटचे डबे असतात, तर त्यामध्ये असे टिश्यू पेपर घालायचे आणि त्यामध्ये ही जी भाजी आहे ना तोडलेली तर ती ठेवून द्यायची. तर अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी स्टोअर करून ठेवली तर ती दहा ते बारा दिवस अजिबात खराब होत नाही, सडतसुद्धा नाही, खूप छान अशी राहते, फ्रेश राहते. तर ही palak bhaji जी आहे ती मी स्वच्छ धुवून घेतली आहे. तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये जर काही माती वगैरे असेल तर ती संपूर्ण निघून जाते. तर स्वच्छ धुतल्यानंतर मी एका चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. पाणी पूर्णपणे निथळल्या पाहिजे भाजीमधलं. तर इथे मी दोन मोठे कांदे घेतलेले होते, तर ते उभे आडवे चिरून घेतलेले आहेत. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर त्यासुद्धा चिरून घ्यायच्या आहेत. आणि ही palak bhaji जी आहे तीसुद्धा छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे. एक टोमॅटोसुद्धा घेतलेला होता, तर तोसुद्धा चिरून घेतला. आणि थोडे मी ह्यामध्ये वाटाणे घालत आहे, एक बटाटा घातलेला आहे, तर बटाटासुद्धा सोलून घ्यायचा आणि चिरून घ्यायचा आहे. तर सर्व साहित्य जे होतं फोडणीसाठी लागणारं ते मी चिरून घेतलेलं आहे. आता एका पॅनमध्ये मी तेल घालून घेत आहे. तर एक मोठा चम्मच तेल घालून घ्यायचा आहे. एकदम सिंपल आणि सोपी पद्धत आहे ही palak bhaji करण्याची आणि अशा पद्धतीने जर केली तर खरंच खूप टेस्टी लागते ही भाजी. तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी जिरं मोहरी घालून घेतला आहे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घातला, हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या होत्या तर त्या घातल्या आहेत. मिरच्या इथे मी दोन घेतलेल्या होत्या आणि तिखट मिरच्या असतील तर लाल तिखट जे आहे ते कमी घालायचं. तर झाकण ठेवून मी एक वाफ येऊ दिली आणि कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेतलेला आहे हा.
अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हा कांदा परतून होतो. त्यानंतर आता त्यामध्ये मी आले लसूण पेस्ट घालून घेतलेली आहे. शक्यतो घरच्या भाज्यांमध्ये घरी तयार केलेलीच आले लसूण पेस्ट वापरायची, कारण बाहेरच्यापेक्षा घरची आले लसूण पेस्ट ही छानच राहते. आणि आले लसूण पेस्ट कशी घरी तयार करायची आणि जास्त दिवस कशी टिकवून ठेवायची, स्टोअर कशी करून ठेवायची ह्याचासुद्धा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तर आता कांदा शिजल्यानंतर त्यामध्ये मी टोमॅटो घातला, चवीला थोडं तिखट घातलेलं आहे, पाव चम्मच हळद, अर्धा चम्मच धणे जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर सर्व मसाले घातल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. हे तिखट मीठ जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे छानपैकी. झाकण ठेवून मी दोन मिनटं सर्व मसाले जे आहेत ते छान शिजवून घेतलेले आहे आणि टोमॅटोसुद्धा बघू शकता छान असा सॉफ्ट झालेला आहे. त्यानंतर आता चिरून घेतलेला पालक, बटाटे आणि हिरवे वाटाणे जे आहेत तर ते घालून घेतले. हिवाळ्यामध्ये भरपूर पालेभाज्या मिळतात, हिरवे वाटाणेसुद्धा मार्केटमध्ये भरपूर उपलब्ध आहेत. तर शक्यतो ताज्याच भाज्यांचा वापर करून ह्या भाज्या तयार करायच्या आहेत. तर सर्व भाजी छान अशी मिक्स करून घेतली, परतून घेतली आणि झाकण ठेवून मी अगदी दोन ते तीन मिनटं ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तर थोडं पाणी सुटलेलं आहे भाजीला, तर पूर्ण पाणी कमी होईपर्यंत ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर मस्त अशी झटपट ही भाजी तयार होते palak bhaji. आणि अशा पद्धतीने जर भाजी केली ना तर खरंच चवीला पण छान लागते. झाकण ठेवून अगदी दोन ते तीन मिनटं ही palak bhaji जी आहे ती मी शिजवून घेत आहे, कारण ह्यामध्ये मी बटाटे घातले आहेत, वाटाणे घातले आहेत, तर बटाटे वाटाणे शिजल्या पाहिजे म्हणून दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून ही भाजी जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. एका बाजूला मी पोळ्यासुद्धा टाकून घेत आहे.
अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये ही भाजी छान अशी शिजल्या गेलेली आहे. बघू शकता मोकळी आहे अगदी. वरून भरपूर हिरवी कोथिंबीर घालायची तर मस्त अशी ही palak bhaji तयार झालेली आहे. तर आजची ही palak bhajiची सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.